मोहोळ तालुक्यातील खरबूज उत्पादक शेतकरी आक्रमक झाले असून खराब अनुवंशिक बियाणांमुळे अनेक एकरांवरील पीक वाया गेल्याचा आरोप करत बियाणे विक्री करणाऱ्या कंपनीवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात खरबूज उत्पादक शेतकरी आक्रमक झाले असून बियाणे विक्री करणाऱ्या कंपनीवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. खराब अनुवंशिक दर्जामुळे खरबूज पीक अपेक्षेप्रमाणे न आल्याने अनेक एकरांवरील पीक वाया गेल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. महागडे बियाणे खरेदी करूनही उत्पादन न झाल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी सोलापूर कृषी अधीक्षक कार्यालय येथे धाव घेत बियाणे विक्री करणाऱ्या कंपनीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली.
हे म्हणतात हवामानानं झालं ते झालं, हवामानानं ह्या कंपनीनं सांगितलं दोन टक्के जंगली रोप येईल म्हणून, पाकिटावर लिहिलेलं आहे. मग हे अठ्ठ्याण्णव टक्के जंगली झाले, ह्याचा डी एन ए प्रॉब्लेम झालेला आहे, D N A genetic problem झालेला आहे. रक्तात आपलं कसं आहे ना, आपल्या मुलाला ना आपल्याला प्रॉब्लेम असल्या मुलाला होतो तसा ह्याचा ह्या हे प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम आला आहे. आमचा माझा स्वतःचा ना तीन चार एकर ख-, खरबूज आहे, एवढा प्रॉब्लेम आलेला आहे. एक रुपयाचं उत्पन्न नाही. कंपनीनं आमच्या ना आमची दखल घेतली पाहिजे. आमचा खर्च झालेला, खर्च एका एकराला दीड लाख रुपये ते एक लाख साठ हजार खर्च आहे, खर्च दिला पाहिजे. आमचा हरासमेंट झालेली आहे ना ते जाऊ द्या, पण कमीत कमी एक लाख साठ हजार तर आम्हाला एका एका एकरातून ना चार पाच लाख रुपये उत्पन्न निव्वळ होत होतं, अपेक्षित उत्पन्न होतं, माल होता तसं. पण हे व्हरायटी चांगली नसले म्हणजे ना व्हरायटीत आहे ना जेनेटिक प्रॉब्लेम आल्यामुळं आम्हाला हा प्रॉब्लेम आलेला आहे.
आज आम्ही आम्ही स्वतःच्या लेकरासारखं अ, खरबूज हे पीक आम्ही सांभाळलं होतं, पण आता असं झालंय की त्या खरबूजमधला डी एन ए जो आहे तो प्रॉब्लेमॅटिक आलेला आणि हे जे खरबूज आपण बघताय ते अक्षरशः ह्याला कोणीही घेणार. आज आमच्या रानामध्ये तीन तीन चार चार एकरामध्ये आज एका एकराला दीड लाखाचा खर्च आहे. आज तीन तीन एकराचं खरबूज आमच्या रानात सडून चाललंय, व्यापारी घेईना आणि खरं तर मार्केटला कुठल्याच चालना, कारण ही व्हरायटी नामांकित कंपनी आहे, पण ह्या कंपनीनं आम्हा सगळ्या शेतकऱ्यांना झोपवलं. आम्ही प्रत्येकाकडे दाद मागतोय. सत्तावीस जानेवारीपासून आम्ही कंपनीचा फॉलोअप घेतोय, मात्र कंपनी आम्हाला कुठलाही प्रतिसाद देत नाही. आज आम्ही ठरवलं की कृषी अधीक्षकांना आपण निवेदन द्यायचं आणि त्याच्यावर जर शासनाने तोडगा काढला तर ठीक आहे, नाहीतर आम्ही कृषी आपले जे मंत्री आहेत दत्तात्रय मामा भरणे यांना एकच सांगतोय की मामा, आमच्यासारखी तरुण पोरं आज शेती करतायत, आज शेतीकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि आम्ही शेती करतोय तर आम्हाला शेतामध्ये असली आम्हाला खरं तर हे कंपनीवाले फसवतायत.
शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार एकरी सुमारे दीड लाख रुपये खर्च करूनही बाजारात चाळीस रुपये दर असताना दोन ते पाच रुपयांमध्ये खरबूज विकण्याची वेळ आली आहे. याबाबत खरबूज उत्पादक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत नुकसान भरपाईची मागणी केली आहे.